आपण यांच्याबरोबर.
नमस्कार. आपण KEVA KYPO INDUSTRIES या कंपनीकडून जी काही आईंना सप्लिमेंट दिली, तर आपण त्यांच्याच तोंडून त्यांचा रिझल्ट ऐकू. आई, तुमचं नाव सांगा पहिलं.
निर्मला पांडुरंग डावकर.
राहायला कुठं?
सिन्नर.
सिन्नरला.
हं.
माग महिन्यापूर्वी तुम्ही आले.
हो.
तर त्यावेळेस तुम्हाला गुडघ्याला खूप वेदना होत्या फार.
वेदना व्हायच्या.
बरोबर.
हो.
तर तुम्ही काही म्हणजे काय ठरवलं होतं?
मी आता ऑपरेशन करायचं चाललं होतं माझं.
ऑपरेशन करायचं चाललं होतं.
हो.
मग आम्ही सुचवलं तुम्हाला का काय करा, हे सप्लिमेंट घ्या ह्या कंपनीची, KEVA KYPO कंपनीची.
हो.
तर आता एक महिना झाला तुम्हाला.
हो.
तर तुम्हाला रिझल्ट कसा लागला एक महिन्याचा?
मला आहे ना एक मिनिटभर सुद्धा मांडी घालून बसता येत नव्हतं.
हां, एक मिनिट सुद्धा मांडी घालून बसता येत नव्हता.
नाही, एक पाय पूर्ण लांब, कोणता तरी एक पाय लांब करून बसायचे.
मग आता आता कसं?
एक तास, सव्वा तास मी पूर्ण कंप्लीट बसते, मला कळच लागत नाही आता.
असं ना. आणि मग
आणि चमका निघायच्या आणि वात यायचा पायांना.
असं का? आणि आता आता बघा, आता हा दुसरा महिना आहे.
हो, पूर्ण फरक. आता
म्हणजे बघा, तुम्ही जर ऑपरेशन करायला तयार झाले होते, पण ह्या काय KEVA KYPO कंपनीची जी काही सप्लिमेंट घेतली, तुम्हाला जवळजवळ किती टक्के आता रिझल्ट?
हो. मला जवळजवळ 30-35% फरक पडला.
हा, म्हणजे 35%च्या पुढं आता रिझल्ट लागलेला आहे.
हो. हं.
तुम्ही ह्या ह्या का KEVA KYPO कंपनीच्या प्रोडक्टनी खुश आहात का?
मग खुश म्हणजे मला त्रास एकदम कमी झाला, झोप शांत यायला लागली.
असं ना. म्हणजे बघा, आता गुडघ्याचं जर ऑपरेशन करायचं असतं तर तुम्हाला 4 लाख 5 लाख हे सुचवलंच असेल.
हो. हो.
बरोबर. मग आता हा तुम्हाला किती खर्च आला महिन्याचा
आता खर्च काय
सप्लिमेंटचा गेल्या महिन्याचा?
आता मागच्या महिन्यात 2.5.
हा, मागच्या महिन्याचा. बघा शेतकरी मंडळींनो, 2,500मध्ये, 2,500 ते 3,000मध्ये या आईंना रिझल्ट आला, कारण फार गुडघ्याचं ऑपरेशन करायला तयार झाले होते.
हो.
बरोबर. तर इथं बघू शकता तुम्ही, हे KEVA KYPO कंपनीचं नोनी ज्यूस आहे, त्यानंतर मल्टीव्हिटॅमिन आहे, त्याच्यानंतर कॅल्शियम आहे, इथं <clears throat> ब्रेनची टॅबलेट आहे, बरोबर, आणि हे फ्लॅक्सीड आहे. म्हणजे 1 2 3 4 4 सप्लिमेंट घेऊन आईंना एवढं बरं वाटलं का त्यांचं ऑपरेशन टळलं. आणि मग तुम्ही काय सांगू शकाल बाकीच्या पेशंटला?
मी आता पेशंटला सांगाल बा, मला डॉक्टरने ऑपरेशन सांगितलं होतं, पण मी गोळ्या औषधं चालू केल्यापासून डायरेक्ट म्हणजे करायची गरजच नाही आता.
हां, बरोबर. म्हणजे KEVA KYPO कंपनीची सप्लिमेंट घ्या आणि तुमचा आपण जे म्हणतो ना, हा, ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी असं सप्लिमेंट घेऊन कुठेही गुडघा न चेंज करता सप्लिमेंट घेऊन तुम्ही क्लिअर होऊ शकता, हे त्यांच्या तोंडून आपण ऐकलं.
तुम्ही पण माझ्यासारखे व्हा, असं नीट होऊन झाला. हो.
पुन्हा एकदा गाव सांगा, तुमचं नाव सांगा आणि मोबाईल नंबर.
हो. निर्मला पांडुरंग डावकर, सिन्नर.
हां, सिन्नरचे आहेत का?
हो, नायगाव रोड.
मोबाईल नंबर तुमचा हे सांगता.
99222 94992.
बघा शेतकरी मंडळींनो, हा समोर लाईव्ह केलेला आहे, कारण माणसं म्हणतात का आयुर्वेदिकने रिझल्ट लवकर लागत नाही, पण आपल्याकडं एक एक महिन्यात 30, 35, 40%, 50% रिझल्ट लागतो.
या भाऊ.
हे या केवा कायपो कंपनीच्या सप्लिमेंटचा हा रिझल्ट आहे. मी धन्यवाद देईल MD सरांना, किरण गोयल सरांना, का तुम्ही हे प्रोडक्ट असे तुमच्या कंपनीमध्ये बनवले, आमच्यासारखी मंडळी तुमच्या सान्निध्यात कामाला लागली आणि आम्ही ही सेवा करतोय.